नमस्कार, मी प्रवीण. महाबुलेटिन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाबुलेटिन न्यूजच्या माध्यमातून आज आपण एक ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहोत. ती ब्रेकिंग न्यूज पाहण्याआधी आपण आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. आज नागपूर येथे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडणार आहे. महायुतीचे आमदार आज मंत्रिपदाची शपथ घेतील. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातून कोणाला संधी मिळणार याची उत्सुकता सर्वांना लागून राहिली होती. कोल्हापूर जिल्ह्यातून दोन आमदार आज मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. त्याच्यामधील एक आमदार कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतील तर दुसरे आमदार राज्य मंत्रिपदाची शपथ घेतील. या दोन आमदारांमध्ये पहिले आमदार असतील ते म्हणजे कागलचे आमदार हसन मुश्रीफ. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ यांना काल रात्री अजित पवार यांच्याकडून मंत्रिपदाच्या शपथविधीसाठी निरोप आल्याचे समजते. तसेच हसन मुश्रीफ हे काल रात्रीच नागपूरला रवाना झाले आहेत. आज दुपारी ते कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतील. हसन मुश्रीफ हे गेले 6 टर्म कागल विधानसभा मतदारसंघातून विजयी होत आहेत. तसेच गेली 22 वर्षे ते महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून कार्यरत आहेत. हसन मुश्रीफ यांच्याबरोबरच शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर हे देखील आज दुपारी राज्य मंत्रिपदाची शपथ घेतील. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाला अभूतपूर्व असे यश मिळाले. त्याच्यामध्ये त्यांचे प्रकाश आबिटकर, राजन क्षीरसागर व चंद्रदीप नरके असे 3 आमदार कोल्हापूर जिल्ह्यातून निवडून आले होते. प्रकाश आबिटकर यांनी राधानगरी भुदरगड मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा निवडून येऊन हॅट्रिक केले आहे. त्यांना आता राज्यमंत्रीपदाची संधी मिळणार असून प्रकाश आबिटकर हे काल रात्रीच नागपूरला आपल्या कुटुंबियासोबत रवाना झाले आहेत. आज दुपारी ते राज्यमंत्रीपदाची शपथ घेतील. हसन मुश्रीफ व प्रकाश आबिटकर यांच्यासोबतच विनय कोरे यांचे देखील नाव मंत्रिपदासाठी चर्चेत आहेत, पण अद्याप त्याचा निर्णय झालेला नाही. आज दुपारपर्यंत विनय कोरे यांच्या मंत्रिपदाबाबतचा निर्णय होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून हसन मुश्रीफ व प्रकाश आबिटकर हे दोन आमदार आज मंत्रिपदाची शपथ घेतील. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची लॉटरी हसन मुश्रीफ यांना लागण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपण आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.